नमस्कार, तर आपला परिचय द्या.
नमस्कार, माझं नाव दीपक विशे मासवणे.
आपण आता जे मिल्क चार्जर बद्दल बोलत होतो ते तुम्ही कधीपासून वापरता?
हं. मिल्क चार्जर मी मार्ग मार्गशीर्ष महिन्यापासून वापरतो.
मार्गशीर्ष, पौष, माघ, म्हणजे आता जवळजवळ तीन महिने झाले तुम्ही.
अं, तीन महिने पूर्ण झाले.
बरोबर. तर तुम्ही जो पहिल्या या म्हशीवर ट्राय केला तर तुम्हाला काय अनुभव आला?
हं. या म्हसाला मश अं, म्हशीला मस्टर्ड झाला होता, सडामधून घाण येत होती.
बरोबर.
तर मी काय विचार केला का तीन हजार अं, दवाखाने घालवण्यापेक्षा मिल्क चार्जर वापरून फरक पडतो का त्याचा अनुभव घेऊया.
हम्म.
तर मला अं, मिल्क चार्जर वापरल्यानंतर अं, दुधा जे मस्टर्ड झाला तो ब- पूर्ण बरा झाला.
बरोबर.
आणि दूध अं, सडाची जी कमी झाला होता, म्हणजे जवळजवळ तो शंभर दोनशे मिलीवर आला होता, तर तो आता पूर्ववत आलेले आणि म्हैशीची तब्येतही चांगली झाली.
बरोबर. बरोबर. जे आता तुम्ही बोलत होते मस्टडीज झाला त्यावेळेस अं, तुम्ही केमिकलवर किती खर्च केला होता तिला अगोदर?
नाही, तिला केमिकलवर नव्हता खर्च केला. इतर म्हणजे म्हशी होत्या, माझी एक म्हैस आहे तिला मस्टर्ड मी पाच हजार खर्च केला, तो सडही माझ्या गेलेले.
बरोबर.
मी काय विचार केला, आता केमिकलने एकदा एक म्हैस केलाय, एकदा हिला ट्राय करून बघूया. तर माझा पूर्ण क्लिअर झाला. हि- हिला पण झाला, इथं दुसऱ्या माझ्या म्हशीला झाला, तर तिला मी चार पाच दिवस चार वेळा दिला, तिचा पण बरा झाला. म्हणजे मस्टर्ड तो शंभर टक्के फरक पडतो.
म्हणजे तुम्हाला एक साधारण एका महिन्यामध्ये तुम्हाला रिझल्ट भेटला.
हां, लगेच रिझल्ट भेटला.
बरं. आणि आता तिचं दूध पण कॉन्स्टंट आहे, म्हणजे तिचा म्हणजे आता ती
हां, दूध आहे तेवढाच आहे. जरी ती म्हैस नऊ महिन्याची अ, जी अ, नऊ महिन्यात वेलले, म्हणजे कच्ची वेलून ती दुधात आहे तेवढीच आहे.
कच्ची वेल म्हणून तो एक तुम्हाला फायदा झाला.
हां, तो
तर तुम्हाला जे मिल्क चार्जर बद्दल अं, कोणी कोणाकडून माहिती भेटली?
मिल्क चार्जर आपलं अ, कंपनीचं पॅम्पलेट होतं अमूल डेअरीमध्ये, त्या पॅम्पलेट मी वाचलं आणि त्याच वेळेस माझा मस्टर्ड झाला होता.
बरोबर.
आणि ते मी अ, माझा कसं आहे, आयुर्वेदिकवर जास्त विश्वास आहे, त्यामुळे मी लगेच ते आयुर्वेदिक खरेदी केलं आणि त्याचा वापर केला.
बरोबर. बरोबर. तर आता
सुरुवात तुम्ही अ, पाच किलोपासून केली, म्हणजे तुम्ही अ, ते पॅम्पलेट बघितले, बरोबर, आणि मग तुम्ही अ, ठरवलं का आपण डॉक्टरला पाच हजार रुपये खर्च करण्यापेक्षा सोळाशे पंचवीस रुपयामध्ये आपण ट्रायल करून बघू.
हां, सुरुवात पाच किलोपासून. हां, पॅम्पलेट गेले. हां, पाच हजार घालण्यापेक्षा आज आधी सुरुवातीला घालूया.
आता आपण इथं बघतोय तर तुम्ही एक ट्रायल म्हणून एकच बकेट घेतली होती,
हं. हा, एकच सुरुवातीला एकच.
एक के जीचा पण घेतलेला, तो आता नाही वाटतो.
म्हणजे साधारण आता तुमच्या पाच बकेट बघतोय आपण आणि त्याच्यानंतर तुम्ही डायरेक्ट पंचवीस किलो घेतले.
हं. हा, आता पंचवीस किलो घेतली.
म्हणजे हा इतका मोठा बदल कसा काय? कारण आम्ही ज्यावेळेस शेतकऱ्यांना मिल्क चार्जर बद्दल सांगतो की मिल्क चार्जर तुम्ही जनावरांना वापरा आणि त्याचे रिझल्ट काय आहे ते तुम्ही बघा, तर तुमचा एवढा विश्वास कसा काय वाटला की तुम्ही पंचवीस किलो पर्यंत आले?
खरं तर मस्टर्ड आहे तो जो आजार असतो तो तर पूर्ण बरा होतो.
तुमचं मस्टडीज बरं आहे.
बरोबर.
आणि आजपर्यंत म्हणजे माझ्या तीन महिने झाली डॉक्टर माझ्या अ, गोट्यात नाहीये आणि सगळ्या म्हशींची चमक आणि
हम्म.
हा
ज्या सगळ्या म्हशी माझे जेव- जेवढं दूध आहे अमूल डेअरीचे अ, आहेत त्यांना विचार माझ्या म्हशीचं दूध कधी कमी झालं, कधीच नाही.
हा
जेवढं दहा अकरा दहा अकरा लिटर जेवढं माझं आहे ते तीन महिना तेवढंच आहे.
बरं.
म्हणजे दूध तेवढं टिकतंय, जे गुळ देत नाही दूध. अ, मी तेल देत नाही, काहीच नाही, फक्त खुराक आणि खुराका जोडीला हे आपलं मिल्क चार्जर.
ते म्हणजे तुमचा दुधाची जी लेवल आहे ती टिकून राहिली,
खुराक आणि खुराच हं.
हा, ती टिकून आहे, दुधाची क्वालिटी टिकून आहे.
क्वालिटी, आणि म्हशींच्या वरती जी चमक आहे ती.
हा, चमक आहे ती आहे.
आणि तुम्ही मागाशी बोलत होते की शेणामध्ये बदल आणि जे अं,
हा, शेणात बदल झाला, म्हणजे शेणाला वास नाही, शेण घट्ट आहे.
बरं, अं, जो अं, काय बोलतात त्याला, वास यायला, लघवीला जो वास यायचा.
हा, शेणाला वास नाही. म्हणजे अं, पूर्वी कसं व्हायचं, शेण आणि दूध जर भरलं, म्हणजे ज्या दूध दूधवाल्याने जर शेण भरलं, नंतर दूध काढलं का शेणाला त्याच्या हाताला दिवसभर वास शेणाचा दुधाचा वास. आता तुम्ही लगेच भरा शेण, लगेच म्हैस काढा, लगेच दुधा हात हाताला वास घ्या, वास येत नाही.
म्हणजे दुधाचा अजिबात अं, शेणाचा अजिबात वासच येत नाही, बरोबर आहे.
नाही नाही, वासच येत नाही, अजिबात येत नाही.
आणि अं, दुसरी गोष्ट अशी म्हणजे तुमच्या जनावरांची चमक पण वाढली.
चमक वाढली.
आणि ज्यावेळेस केमिकलमध्ये समजा डॉक्टरचा जर तुम्ही मस्टडीजचा जर खर्च केला असता तर तो कायमस्वरूपी बंद झाला असता, याची खात्री मिळाली असती का तुम्हाला?
हा, नाही नाही, ते काय होतं, अँटीबायोटिक मारतात आणि अँटीबायोटिक मारले का दूध कमी होते, कमीच होते आणि ती पुन्हा पुन्हा यायला बराच वेळ जातो.
दूध कमी होतं. आणि आपण हा बरं. आणि म्हणजे मिल्क चार्जर दिल्यानंतर तसं काही
हा, नाही तसं काहीच नाही, दूध वाढत वाढत जाते उलट. हा, म्हणजे जी कमी झालेलं दूध त्या सडाचं आहे ते दूध वाढत वाढत जाते आणि म्हैस आहे ती व्यवस्थित दुधावर पुन्हा राहते, पूर्ण राहते.
दूध वाढत वाढत जातं. हा हा दुधावर पूर्ण राहते. तुम्ही मगाशी आपण चर्चा करताना सांगत होते का ही म्हैस जी आहे तर ही कच्ची वेळलेली होती, नऊ महिने वेळी, तरी पण ती आता तुमचं जे दूध आहे ते तेवढंच आहे, म्हणजे कॉन्स्टंट आहे.
हम्म. कच्ची वेली नऊ महिन्याची वेली. हा, ते तेवढंच आहे, तेवढंच कॉन्स्टंट नाही, नाही तर ती एक आता ती पर्यंत संपली असती, म्हणजे दूध द्यायची बंद झाली असती.
आणि दूध द्यायची बंद झाली असती. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना असं वाटतं काही काही की मिल्क चार्जरचा जो आपला खर्च आहे अं, तो म्हणजे किंमत ही जास्त आहे, तर तुमचं काय गणित आहे?
हम्म. हम्म.
म्हणजे तुम्ही पाच पाच किलो जर आपण बघतोय तर तुमच्या पाच बकेट वापरून झाले आणि आता तुम्ही पंचवीस किलो वरती आलेले, बरोबर आहे.
हम्म, हम्म.
मग तुम्हाला तुम्ही जो खर्चाचा ताळेबंद आहे तुमचा तर तो तुम्हाला महाग वाटत नाही का मग?
नाही वाटत, कारण काय माहिती का, अर्धा लिटर जरी दूध वाढलं तर आपण तो मिल्क चार्जर घालतो शंभर ग्रॅम तीस रुपयाचा, तर अर्धा लिटर दुधामध्ये तो निघतो.
हा बरोबर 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 बरोबर
प्लस आपलं दूध टिकून राहते कायमचं. दूध टिकून कायमचं राहिलं म्हणजे आपल्याला जी अतिरिक्त म्हैस घ्यायला लागते, जी आपल्याला जानेवारी मार्च किंवा या काळामध्ये म्हैस दूध कमी पडते, ती म्हैस आपल्याला माग घ्यावं लागते, ना नफा ना तोटा, तोट्याच्याच घ्यायला लागते आणि तेव्हा आपला धंदा टिकतो.
हा बरोबर. तो अच्छा
जर आपण मिल्क चार्जरचा वापर जर केला, जनावरांची तब्येत व्यवस्थित राहील, दूध धंदा टिकून राहील.
हा अच्छा अच्छा.
हा हे फायदा.
मग साधारण म्हैस कितीपर्यंत जाते आपल्याला नवीन म्हैस घ्यायची म्हटल्यानंतर?
नवीन म्हैस तर साठच्या पुढे, कमीत कमी साठच्या पुढे.
साठच्या पुढे. आणि आता आपला मिल्क चार्जरचा खर्च किती आहे?
आता ही पाच डबे माझी झाली आणि हा एक समजा
पंधरा हजार पर्यंत झाला समजा.
पंचेचाळीस ऐंशी पंधरा हजार म्हणजे पंधरा हजार पूर्ण झाले नाही माझे अजून, म्हणजे आता आठ हजार पूर्ण झाले.
हा
त्याच्यात आहे तुमच्या
त्या आठ हजार मध्ये म्हणजे तीन महिने झाले दूध आहे, म्हणजे नाहीतर तीन महिने मला जानेवारीमध्ये म्हैस घ्यावं लागली असते आजपर्यंत.
तीन महिने झाले. म्हणजे तुमचा जो साठ हजार खर्च आहे तो वाढला असता, प्लस जो डॉक्टरचा खर्च आहे,
हा, साठ हा वाढला. हा, तो एक चालूच असतात, मला आता आठवतच नाही डॉक्टर
डॉक्टर हा आठवतच नाही. आणि पूर्वी काय परिस्थिती असायची?
आतापर्यंत. नाही, पूर्वी चालूच असतात ना, लोक मस्टर्ड झाला, ताप आला, काहीतरी आहे असं.
अच्छा. आणि म्हणजे मिल्क चार्जर वापरल्यानंतर जे श- शेतकऱ्यांना असं वाटतं का आपलं दूध कमी होतं, तर त्यांनी थोडंसं महिना दोन महिने त्याच्यावरती अभ्यास करायला थांबावं.
हा, पण एवढं खिचडी बोलतो हा, ते आता कमी होत. हा थोडं हा थांबावं, अनुभव घ्यावा.
अच्छा.
म्हणजे सातत्य राहावं राहिलं पाहिजे त्याच्यामध्ये.
दूध काय सातत्य राहतं. म्हणजे जनावर आपण कसं आहे, जे आणून विकणार आहेत त्यांनी त्याच्यावर वापर न करून आपल्या जनावर घरी जे ठेवणार आहेत, चांगलं जनावर आहे त्याला वापर करा, त्याचा उपयोग आपल्याला सतत वा- वर्ष दोन वर्ष वापरायला भेटेल.
बरोबर. हा हा. वर्ष दोन वर्ष वापरायला भेटेल. धन्यवाद सर.
धन्यवाद.